तो दरोड्याआधी गाव निवडतो, मग तिथला धनवान व्यक्ती निवडतो. एवढंच नाही, ज्याच्या घरावर दरोडा टाकायचा आहे त्याच्या घरावर नोटीस लावतो.
खरंच दादा, मस्ती चढली यांना.
ए जाय, काय करायचं बघून घे, तुला काय करायचं ते कर.
एक गबाळ्या, दिसत नाही का तुला? घरी आई बहीण नाही का तुझ्या?
या भाडव्याला कसा पोरीला सामान खाली ठेवून द्यायलाय, इटाळ झालाय साल्याना.
गावात काय चाललं मला माहित नाही का? वर्षातून एक दिवस 14 एप्रिलच्या दिवशी आमचा समाज सजून धजून सण साजरा करतो, हे तुमच्या डोळ्यात खपतंय.
नमस्कार, मी शेख या Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आता बातमी विस्ताराने.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील मौजे तांदवाडी आडगाव येथील नागरिकांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बैठा सत्याग्रह आंदोलन. शासनाने कर्जमाफी केल्यानंतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला, पण कर्जमाफीची अंमलबजावणी अजूनही झाली नाही. शेतकरी संभ्रमात आहे. याचाच एक प्रकार जिंतूर तालुक्यातील तांदवाडीच्या शेतकऱ्यांना अनुभवता आला आहे. शासनाने कर्जमाफी केली, पण बँकेने अजून सातबारा कोरा करण्यासाठी कुठलेही ठोस पाऊल उचलले नाही. शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना राज्यभर लागू करावी. जिंतूर सुंदरलाल सावजी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकने शेतकऱ्यांच्या धनादेशावर कोऱ्या सह्या घेऊन मनमानी चालू केली आहे. करिता न्याय मिळावा ह्या प्रमुख मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे या शेतकऱ्यांनी बैठे सत्याग्रह आंदोलन केले आहे. मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा सुद्धा या शेतकऱ्यांनी दिला आहे.
मी शेतकरी रमेश साहेबराव माने, राहणार तांदवाडी, तालुका सेलू. तिथून आम्ही कर्जमाफीच्या संदर्भात तिथं आलेलो आहोत. आमची शासनाने जी कर्जमाफी केलेली आहे ती आम्हाला अमान्य आहे. जोपर्यंत आमची कर्जमाफी अर्बन बँक त्याच्यात घेत नाहीत तोपर्यंत आमचं सत्याग्रह ठिय्या आंदोलन चालूच राहणार आहे.
राव रघुनाथराव राऊत. महाराष्ट्रामध्ये सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला, पण परभणी जिल्ह्यामध्ये अर्बन बँकेचे जेवढे खातेदार आहेत प्रत्येक गावात शेतीशी निगडीत कर्ज त्यांच्या नावावर तसाच बोजा कायम आहे आणि तो माफ होईपर्यंत आम्ही हे आंदोलन चालू ठेवणार आहोत. आणि दुसरं म्हणजे अर्बन बँक ज्यावेळेस कर्ज वाटप करते त्यावेळेस कोरे चेक घेते आणि त्या कोऱ्या चेकच्या आधारे 138चे प्रकरण न्यायालयात बनावट सादर करते आणि त्यानुसार शेतकऱ्यांना जीवन जगणं अशक्य करते आणि विचारल्यानंतर म्हणते आम्ही चेक कधी घेतलं. यासाठी बँकेची सखोल चौकशी झाली पाहिजे.
गोविंद अंबादास काठोळे हट्ट्यातील शेतकरी असून माझ्या गावात जे अर्बन बँक आहे ह्या अर्बन बँकेचे जास्तीत जास्त कर्ज आहे. शासनाने जरी कर्जमाफी, शासन काय म्हणते की आम्ही पूर्ण सातबारा कोरा केला, पण आमच्या गावाचा जर अनुमान काढला किंवा सरासरी काढली तर आमच्या गावात 99.99% urban Sundarlal Savji urban cooperative bank Jintur ह्याच बँकेचं कर्ज आहे. आणि आज शेतकऱ्याची अशी स्थिती आहे की काही शेतकरी तर आज फासावर चढायला तयार आहेत आणि शासन तर म्हणतं की बाबा कर्ज माफ झालं, कर्ज माफ केलं, राष्ट्रीयकृत बँकेचं कर्ज माफ झालेलं आहे, पण खऱ्या अर्थानं हे शेतीपूरक जी अर्बन बँक शेतीवर कर्ज देते ह्या बँकेचं आणखीन काही कर्ज माफ झालेलं नाही.
रामचंद्र नामदेवराव हरकळ, राहणार तांदळवाडी, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मी एक तांदळवाडी शेतकरी असून माझ्याकडे 2015-14 पासून कर्ज आहे, तरी सुंदरलाल सावजीचं अर्बन बँकेने अजूनही कर्ज माफ केलेलं नाही. आमचं शासनानं कर्ज माफ केलं, पण सुंदरलाल सावजीने अर्बन बँकेचं कर्ज माफ केलेलं नाही.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.
त्यांना जेलमध्ये कोंडा, अरे फाशी द्या.